नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी काँग्रेस उद्या संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि खासदार सुब्रमण्यम स्वामी विरोधात राज्यसभेत हक्कभंग प्रस्ताव मांडणार. दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार केंद्र सरकार तातडीनं पावलं उचलणार. देशात न्यायाधीशांची संख्या दुपटीनं वाढवावी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं मागवलं केंद्राचं मत. सरदार सरोवर प्रकल्पाच्या विस्थापितांचं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार वचनबद्ध, महसूल मंत्री एकनाथ खडसे. केंद्र आणि राज्य सरकार दुष्काळाबाबत गंभीर नसल्याची काँग्रेसची टीका. रंगतदार सोहळ्यात दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या नवरत्न पुरस्कारांचं आज राज्यपालांच्या हस्ते वितरण. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे पहिले स्वतंत्र प्रमुख म्हणून शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि खासदार सुब्रमण्यम स्वामी यांच्या विरोधात काँग्रेस उद्या राज्यसभेत हक्कभंग प्रस्ताव मांडणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातला राज्यसभेच्या कामकाजाचा उद्या शेवटचा दिवस आहे. दरम्यान काँग्रेसचे राज्यसभा सदस्य प्रवीण राष्ट्रपाल यांच्या निधनामुळे राज्यसभेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेचं कामकाज कालच संस्थगित करण्यात आलं. 25 एप्रिलपासून सुरू झालेल्या अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रात एकूण 13 बैठका झाल्या. यावेळी रेल्वे तसंच सर्वसाधारण अर्थसंकल्पाबरोबरच काही विधेयकही संमत करण्यात आली. लोकसभेचं कामकाज विना व्यत्यय आणि खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण झाल्याबद्दल केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी समाधान व्यक्त केलं. विरोधी पक्षांनी दिलेल्या सहकार्याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. देशातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार केंद्र सरकार तातडीनं पावलं उचलणार आहे, अशी माहिती कृषी मंत्रालयाच्या सचिव शोभना पट्टनायक यांनी आज वृत्तसंस्थेला दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अभ्यास आम्ही करत असून खंडपीठानं सुचवलेल्या निर्देशांची तातडीनं अंमलबजावणी करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. बिहार, हरियाणा आणि गुजरात राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी कृषी खात्यानं येत्या आठवड्याभरात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक बोलावली असंही न्यायपीठानं सांगितलं आहे.
तसंच दुष्काळ सदृश्य स्थितीवर मात करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण कोष 3 महिन्यात तयार करण्याची सूचनाही केली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक यांच्यासह देशातील 10 राज्यांमध्ये सलग 2 वर्ष मोसमी पाऊस कमी पडत असल्यामुळे दुष्काळाला तोंड द्यावं लागत आहे. टंचाईग्रस्त परिस्थिती लक्षात घेऊन केंद्र सरकारनं या राज्यांना 12,000 कोटींपेक्षा जास्त मदत निधी आधीच दिला आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि तेलंगणा या दुष्काळग्रस्त राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची स्वतंत्र भेट घेऊन त्या त्या राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला आहे. इतरही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची पंतप्रधान लवकरच भेट घेणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. देशात न्यायाधीशांची संख्या दुपटीनं वाढवावी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं केंद्राचं मत मागवलं आहे. न्यायाधीशांची संख्या वाढवण्याबाबत विधी आयोगानं शिफारस केली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा नेते अश्विनी कुमार उपाध्याय यांनी एका जनहित याचिकेद्वारे न्यायाधीशांची संख्या दुपटीनं वाढवण्यासाठी न्यायालयानं केंद्र सरकारला निर्देश द्यावेत अशी मागणी केली होती. या याचिकेवरच्या सुनावणीच्या वेळी सरन्यायाधीश TS Thakur आणि न्यायमूर्ती बानुमथी यांनी यासंदर्भात केंद्राकडे मत मागत विधी आणि न्याय मंत्रालय तसंच अर्थ मंत्रालयाला नोटीस पाठवली आहे. राज्यसभेच्या 57 जागांसाठी येत्या 11 जूनला द्वैवार्षिक निवडणूक होणार आहे. निवडणूक आयोगानं आज या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. राज्यसभेचे 56 सदस्य निवृत्त होत आहेत. कर्जबुडवेगिरीचा आरोप असलेल्या विजय मल्ल्यांनी राजीनामा दिलेल्या जागेसाठीही निवडणूक होणार आहे. व्यंकय्या नायडू, वीरेंद्र सिंह, सुरेश प्रभू, निर्मला सीतारामन, पियुष गोयल, मुख्तार अब्बास नक्वी या केंद्रीय मंत्र्यांसह माजी मंत्री जयराम रमेश, जदयू नेते शरद यादव आणि ज्येष्ठ विधिज्ञ राम जेठमलानी हे निवृत्त होत आहेत. या निवडणुकीसाठी येत्या 24 मे रोजी अधिसूचना निघणार आहे. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज बुडवल्याचा आरोप असलेले उद्योगपती विजय मल्ल्या यांना भारताकडे सोपवण्यास ब्रिटननं नकार दिल्यानंतर इंटरपोलनं मल्ल्यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करावी अशी विनंती सीबीआय आणि सक्तवसुली संचालनालयानं केली आहे. भारतातल्या विविध 17 बँकांचं कर्ज थकवून गेल्या 2 महिन्यांपासून मल्ल्या ब्रिटनमध्ये वास्तव्य करत आहेत. मल्ल्यांच्या प्रत्यार्पणासाठी भारतानं ब्रिटन सरकारला विनंती केली आहे. मात्र ब्रिटन सरकारनं असमर्थता दर्शवली आहे. ईडीनं 3 वेळा समन्स बजावूनही मल्ल्या चौकशीसाठी आले नाहीत. न्यायालयानं त्यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. देशाच्या विकासासाठी प्रकल्प उभारणं महत्त्वाचं आहेच आणि त्याबरोबर विस्थापितांचं पुनर्वसनही महत्त्वाचं आहे. सरदार सरोवर प्रकल्पामुळे राज्याला 21.5% वीज मिळणार आहे. या प्रकल्पाच्या विस्थापितांचं जीवनमान उंचवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे असं प्रतिपादन राज्याचे पुनर्वसन तसंच मत्स्य व्यवसाय मंत्री एकनाथ खडसे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा इथं मत्स्य व्यवसाय साहित्य वाटप कार्यक्रमात केलं. सरदार सरोवर प्रकल्पग्रस्त मच्छीमार सहकारी संस्थांना राज्य शासनाच्या मत्स्य व्यवसाय विभागामार्फत साहित्य आणि शीतवाहन लोकार्पण कार्यक्रम खडसे यांच्या हस्ते झाला. यावेळी मत्स्य व्यवसाय आयुक्त मधुकर गायकवाड, आमदार उदयसिंग पाडवी उपस्थित होते.
नंदुरबार जिल्ह्यातील पुनर्वसित 73 गावांना लवकरच महसुली गावांचा दर्जा मिळणार आहे. तसंच जिल्ह्यात तालुके वाढीचा प्रस्ताव आहे, असंही खडसे यांनी यावेळी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकार दुष्काळाबाबत गंभीर नसल्याची टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातल्या शिरपूर दादेगाव इथल्या चारा छावण्यांना आज त्यांनी भेट दिली. तसंच दुष्काळामुळे उद्ध्वस्त झालेल्या फळबागांची पाहणी केली.
कुठेतरी सरकार काहीतरी काटकसर करायचा प्रयत्न करतोय, कुठेतरी गंभीर नाही आहे आणि त्यामुळे लोकांना कोर्टाचे दरवाजे ठोठावे लागतात. कोर्ट प्रत्येक ठिकाणी मग कर्जमाफीच्या बद्दल एक औरंगाबाद न्यायालयामध्ये याचिका आहे. आम्ही सरकारला विनंती करतोय की या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आधार देण्याकरता, आशेचा किरण निर्माण करण्याकरता कर्जमाफी करा, काही फार खर्च येणार नाही आहे.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्याच्या दुष्काळी भागात राज्य पातळीवरच्या नेत्यांचे दौरे आयोजित करण्यात आले आहेत. त्यानुसार चव्हाण 2 दिवसांच्या बीड दौऱ्यावर आले आहेत. चव्हाण यांनी आज शिरपूर आणि दादेगाव इथं शेतकऱ्यांशी संवाद साधला. मद्यप्राशन करून बेदरकारपणे गाडी चालवून एकाच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याच्या प्रकरणात अभिनेता सलमान खानच्या सुटकेला आव्हान देणारी याचिका या अपघातात जखमी झालेल्या एका व्यक्तीनं सर्वोच्च न्यायालयात दाखल केली आहे. सलमानच्या सुटकेचा उच्च न्यायालयाचा निकाल बाजूला ठेवण्याची मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. या विशेष याचिकेत सलमान खान आणि राज्य सरकारनं या जखमीला नुकसान भरपाई द्यावी असे निर्देश न्यायालयानं द्यावेत अशी विनंतीही करण्यात आली आहे. दरम्यान राज्य सरकारनं सलमान खानच्या सुटकेच्या विरोधात न्यायालयात दाखल केलेल्या मुख्य याचिकेवरची सुनावणी उद्या सर्वोच्च न्यायालयात होईल. गेल्या एक महिन्यात रेल्वेनं लातूर शहराला एकूण 6 कोटी 20 लाख लिटर पाण्याचा पुरवठा केला आहे. शहरातल्या तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर रेल्वेनं पाणीपुरवठा करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार पहिली जलदूत रेल्वे 12 एप्रिलला लातूरमध्ये पोहोचली. रेल्वेनं होणाऱ्या पाणीपुरवठ्याला आज एक महिना पूर्ण झाला असून रेल्वेच्या पाणीपुरवठ्यामुळे लातूरकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या निर्देशानुसार सोलापूर, मिरज आणि लातूर इथले रेल्वे अधिकारी जलदूतच्या फेऱ्यांवर लक्ष ठेवून आहेत. नागरिकांपर्यंत पाणी पोहोचवण्याकरता जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, महावितरण आणि महानगरपालिकेनं युद्धपातळीवर काम केलं आहे. महानगरपालिकेनं पाणी वितरणाचा तपशील आता वेबसाईटवर टाकायला सुरुवात केली असून प्रत्येक टँकरवर जीपीएस यंत्रणा बसवण्यात आली आहे. प्रत्येक गावानं आपल्या गावाचा विकास आराखडा तयार करावा, ग्रामविकास विभाग त्यांना आवश्यक निधी देईल अशा सूचना राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आज बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई इथं एका कार्यक्रमात बोलताना केली.
अंबाजोगाई पंचायत समिती कार्यालय आणि कर्मचारी निवासस्थान बांधकामासाठी ग्रामविकास विभागानं 10 कोटींचा निधी मंजूर केला आहे. यावेळी संकेतस्थळ आणि CCTV camera विभागाचं उद्घाटन पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. मॉडेल गावाच्या विकासाचं नवीन मॉडेल निर्माण करण्यात येत असून स्थानिक स्वराज्य संस्थांना बळकट करून विकासाचा निधी थेट गावांपर्यंत पोहोचवला जात आहे, असंही मुंडे यांनी सांगितलं. यावेळी परळी बाह्यवळण रस्ता आणि इतर 4 रस्त्यांच्या कामांचा प्रारंभ परळीच्या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परिसरात करण्यात आला. केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत ही कामं होणार आहेत. त्यासाठी 83 कोटी 65 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीतून परळी गंगाखेड, परळी धर्मापुरी, पानगाव आणि मांजरसुंबा, केज, अंबाजोगाई या रस्त्यांची कामं होणार आहेत. पर्यावरणासमोरील आव्हानांच्या पार्श्वभूमीवर ऊर्जा संवर्धन आवश्यक असल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. LED तंत्रज्ञानाविषयीच्या मुंबईत भरलेल्या प्रदर्शनाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सध्याची आणि भविष्यातली ऊर्जेची गरज लक्षात घेता LED तंत्रज्ञान वापरासाठी उपलब्ध करून द्यायला आणि त्याच्या वापराला प्रोत्साहन द्यायला राज्य सरकार वचनबद्ध असल्याचं ते म्हणाले. राज्यातले 40 लाख कृषीपंप बदलण्यासंदर्भातही तसंच ऊर्जा संवर्धनाबाबत बावनकुळे यांनी माहिती दिली.
महाराष्ट्रात 40 लाख शेतकरी असे आहेत ज्याच्याकडे शेतकऱ्याकडे पंप आहे शेतामध्ये इरिगेशन करण्याचे. तर आता जी नवीन पंप्स आता अनाऊन्स झाले आहे LED याच्यावर energy conservation pump, energy efficiency pump, ते 40 लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. जर हे पंप लावल्यानंतर हा पंप 40% बिजली कमी खातो, सेव्हिंग करतो आणि जी पाणी देण्याची क्षमता ही 1.5 पट राहतं. त्यामुळं इरिगेशन लवकर होईल 1.5 पट पाणी गेल्यामुळं आणि 30% वीज वाचेल, 40% वीज वाचेल.
आज जागतिक परिचारिका दिवस आहे. या निमित्तानं राष्ट्रपती भवनात आयोजित करण्यात आलेल्या एका समारंभात 35 परिचारिकांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगल पुरस्कार देऊन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. परिचर्या सेवेत महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या परिचारिकांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. नागपुरातल्या डॉक्टर दळवी स्मारक रुग्णालय आणि अनुसंधान केंद्रात आज जागतिक परिचारिका दिन साजरा करण्यात आला. फ्लॉरेन्स नायटिंगल यांचा जन्मदिवस हा परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. रुग्णांची सेवा ही देशसेवा आहे, तुमच्या सेवेमुळे रुग्ण बरा होतो असं मत नर्सिंग कॉलेजचे उपप्राचार्य भारत मुनेश्वर यांनी यावेळी व्यक्त केलं. आजार हा जात, धर्म, लिंग बघून येत नाही, त्यामुळे परिचारिकांनी आपली क्षमता कुठे कमी पडते हे पाहून वाढवली पाहिजे, असंही ते यावेळी म्हणाले. परिचारिकांना फ्लोरेन्स नायटिंगल यांच्या जीवनचरित्राबद्दल यावेळी माहिती देण्यात आली. तसंच मान्यवरांच्या हस्ते फूल देऊन त्यांचा सत्कार देखील करण्यात आला.
उज्जैन इथं सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यात आज विचार महाकुंभ या 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलं. यावेळी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जागतिक हवामान बदलाबाबत चिंता व्यक्त केली. उज्जैन जिल्ह्यातल्या निनोरा इथं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या विचार महाकुंभमध्ये तापमान वाढ, धर्म, कृषी, महिला सबलीकरण, विज्ञान अशा विविध विषयांवर चर्चा होणार आहे. 41 देशातील तज्ज्ञ, धर्मगुरू आणि विविध संस्थांचे प्रतिनिधी 3,500हून अधिक प्रतिनिधी या संमेलनात सहभागी होणार आहेत. दरम्यान आज या सिंहस्थ कुंभमेळ्यात तृतीयपंथीयांनीही शाही स्नान केलं. सर्वात जास्त हवेचं प्रदूषण असलेल्या जगातल्या पहिल्या 5 शहरांमध्ये 4 शहरं भारतातली असल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेनं दिली आहे. इराणमधलं जाबोल शहर सगळ्यात जास्त प्रदूषित आहे. त्यानंतर भारतातल्या ग्वाल्हेर, अलाहाबाद, पटना आणि रायपूर या शहरातली हवा सगळ्यात जास्त प्रदूषित आहे. या यादीत राजधानी नवी दिल्ली 9व्या स्थानावर असून या शहरातल्या हवेत 1 घनमीटर प्रदूषित घटकांचं प्रमाण 2.5 मायक्रोग्रॅम आहे. वाढलेलं प्रदूषण हे भारतासमोर मोठं आव्हान असल्याचं आरोग्य संघटनेनं म्हटलं असून भारतानं या समस्येवर मात करण्यासाठी राष्ट्रीय योजना तयार करावी अशी सूचना जागतिक आरोग्य संघटनेनं केली आहे. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या नागरिकांचा विकास होण्यासाठी त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी केंद्र सरकारनं स्टँडअप इंडिया योजनेची सुरुवात केली आहे. लाभार्थींना या योजनेचा फायदा कशा प्रकारे घेता येईल याचा हा वृत्तांत.
हलाखीची परिस्थिती तसंच समाजाकडून मिळणारी असमानतेची वागणूक यामुळे पोळल्या गेलेल्या व्यक्तींना स्वबळावर उभं राहता यावं या दृष्टीनं केंद्र सरकारनं स्टँडअप इंडिया योजनेची सुरुवात केली. ज्यांच्या डोळ्यात आयुष्यात पुढे जाण्याचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याचं ध्येय आहे त्या लोकांपर्यंत केंद्र सरकारला या योजनेच्या माध्यमातून पोहोचायचं आहे. देशातल्या मागासलेल्या, दुर्लक्षित आणि दलित घटकांना राष्ट्रविकासात समाविष्ट करून घेणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता पाहूया या योजनेची ठळक वैशिष्ट्य. अनुसूचित जाती आणि जमातीतल्या महिलांच्या उद्यमशीलतेला प्रोत्साहन देणं, अनुसूचित जाती जमातीत 2.5 लाख उद्योजक तयार करणं, महिला वर्ग आणि दलित घटकांना व्यवसाय करण्यासाठी 10 लाखांपासून 1 कोटी रुपयांपर्यंत कर्जाचं वितरण करणं, त्याचप्रमाणे 1.25 लाख बँकांनी अनुसूचित जाती जमाती आणि महिला उद्योजकांना विनाहमी कर्ज उपलब्ध करून देणं. या योजनेअंतर्गत बँकांच्या सर्व शाखा अनुसूचित जाती जमाती आणि महिलांना कर्ज उपलब्ध करून देतील. कर्ज घेणाऱ्यांना रुपे कार्ड देण्यात येईल. NCGCTच्या निधीसाठी 5,000 कोटी रुपयांची पतहमी देण्यात येणार आहे. कर्ज उपलब्ध होण्यासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. गरजवंतांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि औद्योगिक क्षेत्रात पदार्पण करावं असा सरकारचा मानस आहे. या योजनेत वेब पोर्टल ही सुविधा देण्यात आली आहे, ज्याद्वारे महत्त्वाची माहिती उपलब्ध होतीये. स्टँडअप योजनेमुळे रोजगार निर्मितीला चालना मिळतेय, तसंच देशातल्या महिलांना उद्योजक बनण्याची नवी संधी प्राप्त झाली आहे.
कोचिंग क्लास चालकांना नीटनुसार अभ्यासक्रम शिकवणं अवघड झाल्यामुळे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी 11वी 12वीच्या अभ्यासक्रमानुसार परीक्षा घेतली जाईल असा GR काढल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केला. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कोचिंग क्लास मालकांच्या फायद्यासाठी वैद्यकीय शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या 4.5 लाख विद्यार्थ्यांचं नुकसान शिक्षणमंत्र्यांनी केल्याचं मलिक म्हणाले. 3 जानेवारी 2015च्या शासन निर्णयानुसार वैद्यकीय प्रवेश परीक्षेतली नकारात्मक गुणपद्धत रद्द करण्यात आली होती. आता हे दोन्ही निर्णय वैद्यकीय शिक्षण विभागानं सरकारच्या संकेतस्थळावरून काढून टाकल्याचं मलिक म्हणाले. पुण्यातल्या पालवी संस्थेनं काल HIV बाधित मुलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. समाजाकडून दुर्लक्षित आणि रस्त्यावर सोडून दिलेल्या HIV ग्रस्त मुलांना घडवण्याचं काम पालवी संस्था गेल्या 15 वर्षांपासून करत आहे. सध्या या संस्थेत 10 दिवसांपासून 20 वर्ष वयोगटापर्यंत मुलं राहत असून काल या मुलांनी गणेशवंदना, कोळीगीत आणि अन्य कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. सह्याद्री वाहिनीच्या वतीनं देण्यात येणाऱ्या नवरत्न पुरस्कारांचं आज मुंबईत रवींद्र नाट्य मंदिर इथं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते वितरण होत आहे. कार्यक्रमाचा प्रारंभ राज्यपाल चे विद्यासागर राव आणि दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, अभिनेत्री जुही चावला आदींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाला. यंदा या पुरस्कारांचं हे 15वं वर्ष आहे. यावर्षी साहित्यिक विजया राजाध्यक्ष, रंगकर्मी रामदास कामत आणि नाना पाटेकर, संगीतकार अजय अतुल, भाषातज्ज्ञ डॉक्टर विजया वाड, पत्रकार राधाकृष्ण नार्वेकर, उद्योगपती अनिल जैन, सुलेखनकार अच्युत पालव, समाजसेवक विजय फळणीकर यांना नवरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. तसंच सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे हिला पदार्पणातला नवा चेहरा म्हणून विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे.
या पुरस्कार सोहळ्याचा वृत्तांत येत्या 29 मे रोजी संध्याकाळी 4:30 वाजता सह्याद्री वाहिनीवरून प्रक्षेपित करण्यात येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील कडवे इथं आंतरराज्य कुस्ती मैदानात पंजाब केसरी मल्ल काका पंजाबीनं हरियाणाचा भारत केसरी मल्ल छोटा सोनूवर निर्णायक गुण मिळवले आणि मल्लयुद्ध जिंकलं. या मैदानातील लढती पाहण्यासाठी कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कडवे गावातल्या आखाड्यामध्येच ऑलिम्पिकवीर पैलवान बंडा पाटील रेठरेकर, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महिपती केसरे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त वसंत पाटील असे नामवंत मल्ल घडले आहेत. शतकाची परंपरा असणाऱ्या या आखाड्यामध्येच आंतरराज्य कुस्ती मैदान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मुख्य पंच म्हणून राम सारंग यांनी काम पाहिलं. ICC अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे पहिले स्वतंत्र अध्यक्ष म्हणून आज शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ते या पदावर 2 वर्ष राहतील. ICCच्या नव्या नियमांनुसार यापुढे 2 पदं भूषवता येणार नाहीत. त्यामुळे मनोहर यांनी 2च दिवसांपूर्वी BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. ICCच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनोहर यांनी ICCच्या सर्व संचालकांचे आणि BCCIमधल्या सहकाऱ्यांचे आभार मानले आहेत. ICCच्या घटनेमधल्या विविध सुधारणांना सोमवारी ICCच्या सर्व सदस्यांनी एकमतानं मंजुरी दिली होती. बातमी हवामानाची. राज्यात यंदा वार्षिक सरासरीपेक्षा 27% अधिक मोसमी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठाणे जिल्हा मुख्यालयात आपत्ती व्यवस्थापन संदर्भात काल उच्चस्तरीय बैठक झाली. त्यात हवामानशास्त्र विभागाचे प्रादेशिक उपसंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी ही माहिती दिली. या संदर्भात माहिती देणारं पत्रकही जारी करण्यात आलं. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात राज्यभरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता या पत्रकात व्यक्त करण्यात आली आहे. कोकणात यंदा या मोसमात वार्षिक सरासरीपेक्षा 27.5% जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. पावसाळ्यापूर्वी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश ठाण्याचे जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांनी सर्व नागरी यंत्रणांना यावेळी दिले. धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण 25 जून पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले. राज्यात गेल्या 24 तासांमध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. याच भागात काही ठिकाणी येत्या 24 तासात पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. पुणे आणि परिसरात येत्या 24 तासात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 26. नागपूर 44 आणि 26. पुणे कमाल 39, किमान 23. औरंगाबाद 41 आणि 26. नाशिक 38 23. कोल्हापूर 39 25. रत्नागिरी 35 आणि 27. सोलापूर 41 आणि 25. आणि अमरावती कमाल 37, किमान 28 अंश सेल्सिअस.
शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी काँग्रेस उद्या संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि खासदार सुब्रमण्यम स्वामी यांच्या विरोधात राज्यसभेत हक्कभंग प्रस्ताव मांडणार. दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार केंद्र सरकार तातडीनं पावलं उचलणार. देशात न्यायाधीशांची संख्या दुपटीनं वाढवावी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं मागवलं केंद्राचं मत. सरदार सरोवर प्रकल्पाच्या विस्थापितांचं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार वचनबद्ध, महसूल मंत्री एकनाथ खडसे. केंद्र आणि राज्य सरकार दुष्काळाबाबत गंभीर नसल्याची काँग्रेसची टीका. रंगतदार सोहळ्यात दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या नवरत्न पुरस्कारांचं आज राज्यपालांच्या हस्ते वितरण. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे पहिले स्वतंत्र प्रमुख म्हणून शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पणातच आपल्या अभिनयाची छाप उमटवणाऱ्या रिंकू राजगुरू हिला सैराट चित्रपटातील अभिनयासाठी विशेष लक्षवेधी राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला. पदार्पणातलं पहिलं घवघवीत यश मिळाल्याबद्दल रिंकू राजगुरू आणि या चित्रपटातून वेगळा विषय हाताळून लोकप्रियतेचा उच्चांक गाठणाऱ्या सैराट चित्रपटाचे दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.